टन.
कडी लावा ती. बबलू कुठे आहे?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कोकणाकडे खूप पाऊस पडतोय, कुणाला घराच्या बाहेर निघायला भेटत नाही मित्रांनो, एवढा पाऊस पडतोय. कोण कोणाच्या घरी पण न जात आहे, एवढा पाऊस पडतोय. मित्रांनो, आज मी चाललोय सासरवाडीला, कारण खूप पाऊस आहे तरी पण जावं लागणार, एक तरी वारी करावी लागते सासरवाडीची. तर आज सासरवाडीला जातोय, तर तेच या व्हिडिओतून दाखवणार आहे. कुंभारवाडी ते Goval Rajapur असं वाया मार्गी जाणार आहे. तर व्हिडिओचा आनंद घ्या, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि चला करूया सुरुवात व्हिडिओला मित्रांनो. तर मित्रांनो, पहिल्यांदा जाऊया आपण मोठ्या आईकडे, कारण आमच्या ताईची पण सासरवाड, माझी सासर, ताईचं सासर हे माझ्या सासरवाडीच्या इकडे आहे. तर ते भेट देणार आहे आई, ती घेऊया भेट आणि निघूया आम्ही दोघं. मी आणि बबलू जाणार आहे बाईकवर, आणि बायको वगैरे भाऊ वगैरे ते रिक्षाने जाणार आहेत. 4 जण आहेत टोटल, त्याच्यामुळे इकडे 5 जण बसवत नाही रिक्षामध्ये. तर ते 5 चौघे जण ऑटोने येणार आणि आम्ही दोघं बाईकनं जाणार आहे मित्रांनो. तर बघूया, पूर्ण व्हिडिओ एक्सप्लोअर करूया. आणि आता जाऊया आईकडे, जाऊया खालच्या घरामध्ये भेट घ्यायची आपल्याला. तर बघा पाऊस बघा किती रिप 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 पडतोय. जेव्हापासून गणपती आला तेव्हापासून पाऊस चालू झालाय, लोक घरातून बाहेर नाही निघत त्याच्यामुळं. आणि इकडे मोठ्या आईचं घर थोडं खाली बांधलंय त्या लोकांनी. हे बघा इकडे नारळी सुपारीच्या बागा आहेत. इथून खाली गेला की आमच्या आग्रात जावं होतं, आणि तिथं खाली गेलं की व्हाळ आहे. आणि हे बघा, हे घर आहे आमच्या मोठ्या आईचं. आणि बघा आजूबाजूचा परिसर. असं हा बुलबुलीत आहे फुल, पाय सरकला की पडायला लावणार. हे असं अंगण वगैरे. हे बघा, कैलास कुठे गेला?
हे डेकोरेशन बघू शकता, भारी आहे ते.
नेलं.
पार्थ कुठे गेला? चला पार्थ, कुठे चालला? मामाकडे चालला ना? हा, मामाकडे.
जरा पडला तर परत पकडू.
थांबे पार्थ, पडशील.
ये रिक्षावर, त्यांना बरं वेळ भेटतो. तो बघ.
टन.
गाडी लावा ती. बबलू कुठे आहे?
तर मित्रांनो, हे लोक गेले रिक्षाने पुढे, आता आम्ही बाईकने येणार मागून. पुढे गेले, आता मागून बाईकने चाललाय मी. बबलू येतोय, बबलू सोबत चाललाय. तर आता बबलू कधी येतो काय माहिती. आपण त्या फणसाखाली वेट करूया. मित्रांनो, व्ह्यू बघा, गावाचा व्ह्यू बघा. मागे अशी डोंगरात पूर्ण घर आहेत वरपर्यंत आणि शेती, ही शेती समोर. इकडून दाखवतो, थांबा तुम्हाला. ही पूर्ण शेती आणि हे पूर्ण गाव वरपर्यंत आहे एकदम. आणि खाल्ल्या साईडला आपलं हे बामणांचं घर आहे.
गेली का?
मित्रांनो, व्हाळाचं पाणी अजून निवळलं नाही, पूर्ण व्हाळाला हौर अजून आहे. बघा, दोन्ही साईडने हौर आहे. काल एका साईडने होता, आज दोन्ही साईडने. बघा बघा, पूर्ण हौर आहे. यंदा वाट लावला ना गणपतीत.
ना आता थोडं असं असला ना पाणी तर मग पोरा उतरा देणार नाही.
हा
क्रीम लावला पण गार वाटतं खरं.
हा.
तो झाला.
काय?
या चालू झाला RTO.
RTO कुठं RTO?
हा. हा काय?
RTO आहे काय?
हा RTO कुठं आहे?
अब्या
तो
अब्या अजून आहे तसंच आहे रे.
फिरत असतो का? संध्याकाळी वैभवची गाडी घेऊन जाऊ.
इथं केलं ना, बंद आहे ते.
ब्रिजवर नाही येऊया काय नंतर?
ब्रिज वरून जाऊया इकडून. येऊन रॉंग साईडने कसं येणार? मित्रांनो, पंपामध्ये आलोय पेट्रोल भरायला. हा राजापूरचा पंप आहे डेपोतला. आणि बघा वरती बघा, लाल पर्या कशा पार्किंग करून ठेवल्यात गावासाठी.
पासवर्ड काय? पासवर्ड काय?
तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय सासरवाडीला जायला फायनली बाईकवर. आणि आता आम्ही आहोत पनव्यामध्ये. पन्हाळे गाव आहे तिकडे आहे. आणि इथून आता 10 मिनिटाचा प्रवास आहे. ते बाजूला अरे जाऊ दे.
हॅलो हॅलो हॅलो, वाडीतील सर्व ग्रामस्थांनी लवकरात लवकर जनार्दन गाडे यांच्या घरामध्ये आरतीला. हॅलो,
उपस्थित राहायचंय. हा, जाय जाय जाय. हॅलो नको बोलू, परत एकदा बोल.
नवीन लोक जर कुठे असतील तर लवकरात लवकर यायचं आहे. हॅलो, लवकरात लवकर आरतीला जमावायचं आहे.
माझी नाही तेल उजव्याचं लावायचं. पाण्याची ग्लास वाढला, पाण्याची ग्लास आणला, पाण्याची ग्लास आणला.